तिकडे बोललो की इथं इथं खड्डा आहे.
बघा आता ह्याच्यात का आता कांद्याची लागवड करायचं आहे. आता लाईट नाही तर आपण काय करते, सऱ्या करून घेऊले. मग लाईट आली का नाही, आता ह्यात कांदे लावून घ्यायचे आहे. आता आम्ही रान नीट करून घेते. हे बघा, हे माझे मालक आहेत, हे माझा नातू आहे, ती माझं पोरगं आहे मोठं. मग आम्ही काही लावण करून घ्यायच्या कांद्याची. आणि लाईट आलं तरच लावण आहे, ना तर तसंच राहते. अजून थोडं थोडं लाईटी सारखंच करायचं आहे मला लावण. हे पोरा, तू चहा तर आण जा, जरा जरा चहा पिवतात आहे. तुला मध्ये मध्ये करतो शाळा, तुला शाळा नको वाटते, मध्ये मध्ये येतोस बाबा तू काम करीत आहे. झालाय का बघ चहा, झाला तर घेऊन ये. ये आजूचं ऊन नाही तर पटपट करते आम्हाला काम, जरा चहा घेऊन ये.